अभ्यास करत राहावं याच्यासाठी आता आपण ग्रुप करणार आहोत. आणि तुम्हाला त्या ठिकाणी कोण नसणार आहे, तुमचा गट नेता नसणार आहे की बाबा तू हे कर, तू ते कर, बरोबर. आता या ठिकाणी तुम्हाला ग्रुप बनवला जाईल किंवा हे सांगितलं जाईल की ओके लाल लालमध्ये कोण आहेत तर त्यांनी वाचन लेखन वगैरे वगैरे हे जे आहे त्याचा काय करावा, हा अभ्यास करावा. अशा पद्धतीने चार प्रकारचा तुम्हाला काय केला जाईल, अभ्यास पाठवला जाणार आहे. केव्हा पाठवला जाणार आहे, एक तारखेनंतर. परंतु हे आज का तुम्हाला सांगतोय तर आपण कुठे आहोत, जसं की मी तुमच्या पालकांना आज एक फोटो पाठवलाय दुसऱ्या स्तराचा, बरोबर, आणि त्याच्याबरोबर याचा देखील फोटो पाठवलेला आहे की आपले कुठं स्तर आहेत वगैरे वगैरे याचा, ते तुम्हाला पहिल्याच आठवड्यात पाठवलं होतं, बरोबर. याच्या तुम्ही झेरॉक्स देखील काढले असतील की आपलं आपल्याला माहिती असावं, आपला पाल्य कुठे आहे हे आपल्याला कळावं. तशा पद्धतीच्या मी मीटिंग सुद्धा घेत आहोत, बरोबर. मागच्या महिन्यात सुद्धा झाली, ह्या महिन्यात सुद्धा झालेली आहे. तर आता म्हणजे अशा एकूण तीन मीटिंग आपल्या झालेल्या आहेत. मग आता आज आता आपण घेऊया पहिल्या स्टार्टिंगला वाचनमध्ये कोण कोण आहेत ते. ओके, हाताची घडी घाला आता मुलांना सगळ्यांनी. आपल्याला पहा लाल मध्ये आहे एक ते तीन चा गट. एक ते तीन मध्ये आपल्या फक्त धांडे, बागवान. त्यानंतर चार ते आठ मध्ये आहे कन्ना, त्यानंतर बनसोडे, बोडके, मस्के, मोरे, थोडं वरती वरती लिही, मोरे, सावंत, सोनकांबळे आणि कांबळे विहान. पहा ह्या लाल ग्रुप आणि गुलाबी ग्रुप. लाल ग्रुप म्हणजे कसा ग्रुप आहे, डेंजर, डेंजर झोन मध्ये आहेत. गुलाबी म्हणजे थोडेसे आता कुठेतरी यायला लागले बाजूला. ओके, पिवळा म्हणजे सर्वसामान्य, बरा. ओके, आता पाहूया आपण पिवळा म्हणजे nine to twelve, nine to twelve गुंड वरती वरती लिही थोडस, गुंड, गुटुगडे, पाटील, मंगळूर, आनंदा, नटवे, शेरीकर, शिंदे, वीर, अत्तार हुसेन. ओके, आता पलीकडे घे हिरव्यामध्ये. आता हे खूप उत्कृष्ट असे आहेत का? तर नाही, हे कुठेतरी तेरा मध्येच आहेत, पुढे पंधरा पर्यंत गेलेले नाहीयेत, तेरा मध्ये अडकलेले आहेत. चौदा किंवा पंधरा नाही आहेत, तर तेरा आहेत, काठावर आहेत. परंतु आता आपण तेरा ते पंधरा हा वेगळा विभाग केल्यामुळं ते गेले. मग यांना काय आहे, मग हेच का असे बाजूला आले? याच्या पाठीमागे कारण आहे. वाचत असताना एखादे आपण जणू काही गोष्ट वाचतोय किंवा एखादं नाटुकलं सादर करतोय, आपला आरोह अवरोह याकडे लक्ष देऊन त्यानंतर आलेला प्रश्नचिन्ह असेल, अवतरण चिन्ह असेल, अर्धविराम असेल, पूर्णविराम असेल, याकडे लक्ष देऊन वाचन करणे, बरोबर. यासाठी ह्या मुलं ह्या पुढच्या भागामध्ये गेलेले आहेत. जर आता यातली पण काही मुलं अगदी बारावर आलेली आहेत, बरोबर. परंतु ती जरी बारावर असतील, स्पष्ट वाचणे किंवा अगदी त्या ठिकाणी जोड शब्द व्यवस्थित वाचणे म्हणजे वाचणे नाही, तर त्या ठिकाणी आलेला मी जसं तुम्हाला सांगितलं की जी आपली विरामचिन्ह आहेत त्यांचा विचार करणे, स्पष्ट उच्चार करणे, आरोह अवरोह याचा विचार करून वाचन करणे, त्यावेळी आपण कुठे येणार आहोत? तेरा ते पंधरा या गटामध्ये येणार आहोत. समजलं तुम्हाला? नाहीतर तुम्ही म्हणताल की अरे बापरे, मला तर सुंदर वाचता येतंय, मला वाचायला चांगलं येऊन सुद्धा तुम्ही कसं काय मला ह्या गटामध्ये ठेवलं? काहींना असा प्रश्न पडू शकतो की नाही. तर याचं कारण तुम्हाला आत्ता दिलेलं आहे. असं काहीही नाही की तुम्हाला वाचता येत नाही म्हणून तुम्हाला दुसऱ्या गटामध्ये ठेवलेलं आहे, असं काहीही नाही. व्यवस्थित वाचता येणं, परंतु व्यवस्थित वाचून सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला जी नियम दिलेले आहेत, म्हणजे आपल्या शब्दांमधील आवाजामधील चढ उतार, त्याच्यातला लय, बरोबर, की त्याच्यानंतर जे त्या ठिकाणी चिन्ह आहेत त्यांचा विचार करणे, प्रश्न आला असेल तर प्रश्नार्थक भावामधून आपला स्वर त्या ठिकाणी निघाला पाहिजे. असा ज्यावेळी आपल्याला त्या ठिकाणी वाचन करता येणार आहे त्यावेळी आपण परफेक्शन परफेक्टकडे आपण काय करणार आहोत, पुढे जाणार आहोत. त्यासाठी ह्या पुढच्या गटातली लोक आहेत. कळालं? समजलं? गैरसमज करून घेऊ नका. मध्ये रोज वाचनाचा सराव करायचा आहे. फक्त आपली पाठ्यपुस्तकं वाचायची नाहीत. आपली पाठ्यपुस्तकं रोज आपण शब्द ऐकून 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 आपली पाठ झालेली असतात, त्यामुळे आपल्याला तो आलेला शब्द आपण न विचार करता पटकन बोलून जातो. परंतु वर्तमानपत्र असेल, गोष्टीची पुस्तकं असतील किंवा वेगवेगळी मासिकं असतील, यामध्ये येणारे शब्द हे आपल्याला रोजच्या वाचनामधली नसतात. दहापैकी त्यामधली चार शब्द ही नवीन आलेली असतात. त्यामुळे प्रयत्न करा. जर तुम्हाला मासिक घेणं होत नसेल तर रद्दीच्या दुकानातून घ्या. वाचनासाठी तुमच्याकडे आता हा उन्हाळ्याच्या सुट्टीतला भरपूर वेळ आहे. अधोगती आपल्याला करायची नाही. मला ज्यावेळी हे तुमचे स्तर भरायचे आहेत, ऑनलाईन भरायचं आहे, तुम्हाला मला खाली आणता येणार नाही, परतीकडे नाही. आज तुम्ही जर बारामध्ये असाल तर उद्या मला तुम्हाला आठमध्ये जावं घालता येणार आहे का? नाही. त्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकणार आहे का मला सुट्टी होती, मी घरी खूप एन्जॉय केला, मी मामाच्या गावी गेलो, आजोळी गेलो, करता येणार आहे का असं? नाही. आपण पुढचा येणारा व्यक्ती तुम्हाला म्हणेल का बाबा तू वाचायचं विसरलास का, असं म्हणेल का? म्हणणार आहे का? तुमचं माझं ऐकून घेईल का? त्याच्यामुळं रोज सराव करायचा आहे. दांडी मारायची नाही, स्वतःसाठी एक तास तरी द्यायचा आहे. समजलं? आणि अभ्यास करायचा करण्यासाठी हे सर्व काही आहे. समजलं सर्वांना? आता हे सध्या फक्त वाचन चालू आहे पहा, आणि त्यातली त्यात मुलांचं चालू आहे फक्त. आपल्या वर्गामध्ये आहेत अठ्ठावन्न मुलं, सॉरी आता छप्पन्न झाले, छप्पन्न एकूण पट आहे, त्यातली चोवीस मुलांचं या ठिकाणी चालू आहे, बरोबर. आणि धांडे आपण गैरहजर राहू नका.
तुला माहितीये, तू ह्या दोन महिन्यामध्ये फक्त दोन दिवस आलायस बाळा, ते पण काल तू अचानक हजर राहिलास ऑनलाईन भरत असताना, आणि त्याच्या अगोदर एकदा अचानक आला होतास. बर, तू असा अचानक आल्यानंतर एखादी व्यक्तीने व्हिजिट केली आणि त्या दिवशी पण तू अचानक असा नारदासारखा वर्गामध्ये प्रकट झालेला असशील आणि तुलाच जर उठवलं तर आम्ही काय उत्तर द्यायचं? काय उत्तर द्यायचं? काय द्यायचं उत्तर? हा व्यक्ती कधी नसतोच, हा विद्यार्थी जेव्हा वाटेल तेव्हाच शाळेत येतो, बरोबर की नाही? पाटोळे, आपण आपण तरी शाळा बुडू नका आता. माहिती आहे आपली हजेरी किती दिवस आहे? हा, सहा महिन्यानंतर तुम्ही तीन दिवस झाले, तीन दिवस नाही, मग सोमवारपासून यायला लागला ना, सोमवार, मंगळवार आणि आजचा बुधवार, आज तिसरा दिवस आहे. हा, मंगळवार, दोनच दिवस झाले. आता प्लीज प्रयत्न करा रोज येण्याचा. त्याच्यानंतर मुल्ला आज पण नाही, वर्षातले फक्त ती जर काल होती तर सोळा दिवस, सोळावा दिवस होता तिचा वर्षातला. अशा मुलांसाठी आपण काय केलं पाहिजे? असो, तुम्हाला प्रश्न विचारून काही उपयोग नाहीये. या ठिकाणी आपण आपले स्तर या ठिकाणी निश्चित करू, आपले या ठिकाणी ग्रुप करूया. फक्त घरी रोज अभ्यास करा, बाकी काही नको. कळालं? आता पुढच्या स्तरामध्ये आहे की जे तेरा ते पंधरा स्तरामध्ये आहे, बालगुडे, त्यानंतर विटेकर, बस. तर अशा पद्धतीने हा आपला पहिला जो काय म्हणतो वाचनाचा स्तर आहे तो आपण या ठिकाणी काय केलेला आहे, निश्चित केलेला आहे. आता या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, जसं की आपण रोज काय घेतो वाचनामध्ये, काय घेतो आपण, कोण सांगेल? हा,
साधे शब्द, जोड शब्द.
साधे शब्द. म्हणजे आता हा कुठं आहे शब्द, कशामध्ये आलाय हा?
याच्यामध्ये गुलाबी.
गुलाबीमध्ये. तर गुलाबीमध्ये यांनी बरोबर सांगितलं की याचं मी रोज काय घेतो, आपण जोड शब्द घेतो, साधे शब्द घेतो, काना मात्रा वेलांटीचे घेतो, बरोबर. त्याच्यानंतर मला पिवळ्यामधल्या पाटीलनी सांगावं रोज आपण काय घेतो, पेपर वाचन.
पेपर वाचन.
त्याच्यानंतर
पुस्तकातले वाचन, गोष्टी गोष्टी गोष्टीचे पुस्तक,
पुस्तकातलं वाचन, हा गोष्टीचं वाचन, व्हेरी गुड.
वर्तमानपत्रे, इंग्रजीचे पेपर.
येस, अशा पद्धतीने आपण काय घेतो पिवळ्या मुलांचं, म्हणजे रोज आपण वाचन घेताना देखील याच्यामध्ये काय ठेवलेले आहेत, व्हरायटी घेतलेल्या आहेत, बरोबर. मला वाटतं याच्यामध्ये धांडे आणि बागवान आहे, बरोबर. धांडे उभा राहा, कुठे गेला? हा, आपण तुझं घेताना काय काय वाचन घेतो ते सांग. तुझा मॉनिटर काय घेतो सांग रे. गुंड कुठे गेला? हा हा, गुंड आहे का जयेश आहे?
श्रेयस.
श्रेयस, श्रेयस सॉरी. हा
जो आई घेतो त्याला वाचता येतं, त्याला गणित सोडवायला लावतो.
हा, म्हणजे अ आई आपण घेतो की तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक मुलांना आपण गटामध्ये टाकलं तर गटानुसार आता अभ्यास काय करणार आहे, देणार आहोत. आणि लाल मधला मुलगा आता कशात आला पाहिजे?
गुलाबी.
गुलाबी मधला मुलगा कशात आला पाहिजे?
पिवळा.
पिवळ्या मधला मुलगा कशात गेला पाहिजे? आणि अशा अनुषंगाने आपला जून पर्यंत प्रत्येक मुलगा कशात आला पाहिजे? हिरव्यामध्ये आला पाहिजे. हिरव्यामध्ये आला, हिरवा दिवा लागला म्हणजे काय असती गाडी काय करते?
पुढे जाते.
पुढे जाते. म्हणजे आपण पाचवीत जाणे योग्य झालेलो आहोत.
आहे.
मग सगळे अभ्यास करणार?
हो.
सगळ्यांना हे ग्रुप आवडले? सगळ्यांनी व्यवस्थित अभ्यास करायचा, कळालं?
काळा.
मग कसं करू? लालला काळा करू, इथं लाल करू, काळा, लाल, हिरवा आणि निळा. हा, थांब थांब थांब.
तर नावे तर लय कमी झाले आपल्या मुलांचे.
मुस्ते तू कशाच आहे?
हा, हे दे इकडं पेन्सिल.
काळा.
आता निपुण भारत अंतर्गत आपण गेल्या महिन्यातल्या पाच तारखेपासून आपण काय करत आहोत, वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम घेत आहोत. आपण काल काय घेतलं तर काल आपण संख्याबोध घेतला, त्यानंतर दशक माळी घेतल्या, बरोबर. तर आज पण घेणार आहोत, परंतु आता काय होणार आहे तर हळूहळू आपली परीक्षा चालू झाली आहे आणि परीक्षा चालू झाल्यामुळं काय होतंय तर आपला जो सराव घेण्याचा आहे किंवा रोज आपण जे वाचन घ्यायचो, जे लेखन घ्यायचो, जे संख्याज्ञान घ्यायचो, संख्यावरील क्रिया घ्यायचो, हे आता कुठेतरी आपलं काय होतंय, कमी होत आहे. मग यासाठी काय करणार आहोत, तर आता आपण जे सुट्टीमध्ये ऑनलाईन ग्रुप करणार होतो, आतापर्यंत आपण का नव्हते केले, याच्यामध्ये दोन स्तर झाले. पहिल्या आठवड्यामधला आपला एक स्तर झाला आणि कालच्या पाच तारखेला आपला एक स्तर झालेला आहे. मग हे ग्रुप आता करायचं कारण असं की फिजिकली आपण काय करत होतो, मुलांना ट्रीट करत होतो, मुलांना शिकवत होतो. त्या ग्रुपमधून किंवा त्या लेनमधून त्याला पुढे नेण्याचा आपण प्रयत्न करत होतो. परंतु काय आता होणार आहे, तर हळूहळू आता परीक्षा संपत येणार आणि मुलं दांड्या मारायला सुरुवात करणार आणि येणार नाही. म्हणून आता काय करणार आहोत, तर आपण काही ग्रुप करणार आहोत. म्हणजे ग्रुप असे आपले चार असणार आहेत. म्हणजे काय, तर वाचनसाठी वेगळा ग्रुप असणार आहे, लेखनसाठी वेगळा ग्रुप असणार आहे, संख्या ज्ञानासाठी वेगळा ग्रुप असणार आहे आणि संख्यावरील क्रियांसाठी वेगळा ग्रुप असणार आहे. आता आरोहीने पहा एक ग्रुप या ठिकाणी केलेला आहे. तर हा आहे वाचनचा ग्रुप. कशाचा आहे?
वाचन.
वाचनचा ग्रुप. तर तुम्हाला काय करायचंय, तर मी रोज व्हॉट्सअपवर याच्या अनुषंगाने अभ्यास पाठवला जाईल तुम्हाला, बरोबर? आणि तुम्ही त्यानुसार काय करायचं आहे, रोज अभ्यास करायचा आहे. आतापर्यंत काय करत होतं, तर आपण मॉनिटर केले होते, बरोबर? एक गटनेता केला होता आपण. मॉनिटर म्हणण्यापेक्षा काय म्हणूयात, तर गटनेता केला होता. तुमच्या गटामध्ये जे खालच्या स्तरामध्ये विद्यार्थी आहेत त्यांना काय करायचं होतं, आपल्याला वरती आणायचं होतं. त्यासाठी आपण काय करत होतो, वेगवेगळे उपक्रम राबवत होतो रोज, राईट? म्हणजे आपण पेपर वाचून घेतला, गोष्टी वाचून घेतल्या, त्यानंतर त्या बनवलेल्या साहित्यावरून त्यांना अंक तोंडी सांगितले, लिहायला लावले. त्याच्यानंतर आपण दशकमाळी तयार केल्या मातीपासून, बरोबर की नाही? त्यानंतर मणी केल्या, त्यानंतर गोट्या, त्यानंतर अशा वेगवेगळ्या क्रिया आता आपण करत आहोत. अगदी आपण वाळूची पाटी सुद्धा तयार केली, बरोबर? परंतु आता येणारी सगळ्यात महत्त्वाची अडचण की फिजिकली आपण इथे नसणार आहोत आणि पुढच्या एक तारखेनंतर सगळे काय होणार, अचानक वाइंड अप होणार. सुट्टी भेटली म्हणजे काय होणार, पक्षी कसे अचानक सगळे भरून.